नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अनामिकाच्या प्लॅनिंगचा आजचा हा दुसरा टप्पा आहे. तर अनामिकाने तिचं प्लॅनिंग सक्सेसफुल करून दाखवलेलं आहे. ते कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे. या दोघी जेव्हा किचनमध्ये असतात तेव्हा अनामिकाला दिसतं की सोहम हा पिऊन आलेला आहे, इतकं की त्याला चालताही येत नाही. हे पाहून रजनीला तर खूप मोठा धक्का बसतो. तिथे सोहमला ओरडून रजनी म्हणते, सोहम तू दारू पिऊन आलास का? त्यानंतर अनामिका धावत पळत सोहमकडे जाते, त्याला सांभाळते आणि त्याला म्हणते की अरे सोहम काय करतोयस तू, हे तू परत पिऊन आलास का? समोर आई आहेत याचं तरी भान ठेव अरे, असं म्हणून त्याला सावरण्याचा प्रयत्न करते. आता रजनीला हे पाहून खूप वाईट वाटलेलं असतं की सोहमला अशा अवस्थेत पाहणं. त्यानंतर अनामिका त्याला तिथे सोफ्यावरती बसवते आणि म्हणते की अरे सोहम चल आपल्या रूममध्ये जाऊयात. रजनी काही बोलणार इतक्यातच अनामिका त्याच्या रूममध्ये घेऊन गेले.